पप्पा, तुम्ही महिन्याला मला चार पाचशे रुपये देताय का नाही?
होय, देतोय की तुला पैसे मी. काय झालं सांग की.
मग त्यातलं दोनशे रुपये तुम्ही मला कमी देत जावा आणि दररोज दाढी आणि महिन्याला एकदा कटिंग करून घेऊन ये जावा.
No, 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 no.
चुलीवरचं जेवण चांगलं लागतं म्हणून सगळ्या जगाला सांगायचं आणि घरातला गॅस संपला की नवऱ्याच्या नावानं बोंब मारायचं.
No, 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 no.
आपण फक्त आनंदातच राहायचं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक लोक बिनपगारी काम करत आहेत. दीदी, माझं वजन लय वाढलंय, जरा वजन कमी करावं म्हणा लागलोय.
पप्पा, तुम्हाला एक साधा उपाय सांगू?
सांगते मग.
तुम्ही चंद्रावर राहायला जावा की मग तुमचं वजन आपोआप कमी होतंय.
No, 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 no.
पप्पा, जावा म्हणजे काय हो?
काय दीदी, जावा म्हणजे दोन भावाच्या बायकाशनी जावा म्हणतात.
काय पप्पा, जावा म्हणजे कम्प्युटर प्रोग्रामिंग लँग्वेज.
काय दीदी, जावा होऊन आल्या आणि घराची वाटणी केली आणि आता कम्प्युटरची पण वाटणी करतील किती.
No, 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 no.
दीदी, या कृष्णाचं पाणी आलमट्टी धरणात जात आहे.
चला की मग धरण बघायला.
चल की पोहत पोहत जाऊया धरण बघायला.
No, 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 no.
शांत झाली, शालू झाली, आता कोणाचं नाव? My name is Lakhan, my name is Lakhan, सजनों का सजन, मेरा नाम है लखन.
जपानच्या संसदेचं नाव डाएट आहे. आपल्याकडे डाएटला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा.